नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. mahadbt पोर्टलवरती विविध घटकांच्या सोडत याद्या प्रसिद्ध केल्या आहेत. यात वेगवेगळ्या घटकांसाठी शेतकऱ्यांची निवड झाली आहे. यामध्ये chaffcutter, सौरचलित नॅपसॅक स्प्रेयर, शेततळे अस्तरीकरण अशा विविध घटकासाठी शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती अपलोड करायची ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. स्वयंचलित अवजारांची लिस्ट समोर दिलेली आहे. यामधील कोणत्याही अवजारासाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. यामधील कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट ज्या दुकानातून तुम्ही यंत्र विकत घेणार आहात तेथील दुकानदार तुम्हाला कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट देतील. ते घेऊन mahadbt साईटवरती अपलोड करावयाचे आहेत. ते तुम्ही स्वतः करू शकता किंवा जवळच्या CSC सेंटरवर जाऊन अपलोड करू शकता. सगळी कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्ही तुमच्या गावातील सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. आता तुम्ही स्वतः कसे mahadbt साईटवरून स्वतः मोबाईलवरती कागदपत्रे अपलोड करू शकता ते आपण पाहूया. साईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेथे जाऊन तुम्ही ID म्हणजेच फार्मर ID टाकून OTP पाठवा यावरती क्लिक करायचे आहे. OTP आल्यानंतर OTP टाकून सबमिट बटनवर क्लिक करायचे आहे. पुढच्या पेजवरती डाव्या साईडला चलन अपलोड DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर वैयक्तिक कागदपत्रेचा पहिला ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. यावरती तुम्हाला कोणत्या घटकासाठी निवड झाली आहे ते दाखवले जाईल आणि समोर कागदपत्रे अपलोडवरती क्लिक केल्यानंतर कोटेशन, टेस्ट रिपोर्ट, हमीपत्र अपलोड करून घ्यायचे आहे. अपलोड केल्यानंतर जतन करा यावरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची कागदपत्रे अपलोड करू शकता. तुमची कोणत्या घटकासाठी निवड झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. त्यावरती व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद.